हॅलो, इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना नमस्ते. आज आपल्याला सराव संच पाच पॉइंट दोन मधील उदाहरण सात पाहायचं आहे. हे मार्क्स चार चार साठी विचारलं जाईल. पहा इकडं काय सांगितलंय बघा गणित. एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज नऊ आहे. जर अंकांची अदलाबदल केली तर मिळणारी संख्या ही आधीच्या संख्येपेक्षा सत्तावीस ने मोठी आहे. तर दोन अंकी संख्या काढा. संख्या कशा बनतात? एकक असतं ना स्थान एकक, त्यानंतर काय असतं दशक, त्यानंतर शतक, त्यानंतर हजार, दश हजार, हे माहिती आहे ना तुम्हाला? मग दोन अंकी संख्या सांगितले म्हटल्यानंतर त्याचं दोन स्थान असणार, कोणतं? एकक आणि दशक, हे दोन स्थान आहेत. बघा, मूळ संख्या जेव्हा दशक स्थानी असते तेव्हा ती दहा न गुणून तयार होते, माहिती आहे ना? हजार स्थानी असते तेव्हा हजार न गुणून ती संख्या, एकक स्थानी असेल तेव्हा एक न गुणून तयार होते. एक, दहा, शंभर, हजार, दहा हजार अशा गुणून ह्या संख्या तयार करत असतो आपण. ही इयत्ता सातवी मध्ये पाहिलेलं आहे. हे पहा, एकक आणि दशक स्थान, त्यांनी काय सांगितलं? एक दोन अंकी संख्या, एक दोन अंकी संख्या आपण इथं मांडायची आहे. एकक स्थानचा अंक आपण एक मांडला, दशक स्थानचा अंक काय होईल? वाय. ही एक मूळ संख्या तयार होईल. ही मूळ संख्या, हिला आपण मूळ संख्या असं म्हणू. मग दोन अंकी संख्या तयार करण्यासाठी काय करावं लागेल? हे दशक स्थानचा अंक आहे म्हणून दहा ने गुणावं लागेल. मग काय करायचं आपण? दोन अंकी संख्या तयार करू. दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या कधी तयार होईल? तर हिला दहा न गुणल्यानंतर, म्हणजे काय होईल? दहा वाय, हे पण प्लस आहेत, इथं पण प्लस होतील. दहा वाय प्लस हे एक्स, एकक स्थानच्या अंकला एक नच गुणतो आपण. त्यांनी पुढं काय पुढं काय सांगितलं? अंकांची अदलाबदल केली, म्हणजे एकक स्थानचा एक्स इकडं आणला आणि दशक स्थानचा अंक इकडं नेला. अंकांची अदलाबदल कशी होईल? मूळ संख्येतील अदलाबदल. पहिल्यांदा मूळ संख्येतील करूया. मूळ संख्येतील मूळ संख्येतील अदलाबदल.
अदला बदल याचा अर्थ समजतोय ना? इकडची संख्या इकडं आणि इकडची संख्या तिकडं. एकक स्थानचा अंक दशक स्थानी आणला आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी लिहिला, ही अदला बदल. आता दोन अंकी अदला बदल करून येणारी संख्या काय असेल? दोन अंकी अदला बदल करून येणारी संख्या, अदला बदल करून येणारी संख्या, अदला बदल करून येणारी संख्या, कारण दोन अंकी संख्या तयार करायची म्हटल्यानंतर याला दहा गुणलं पाहिजे. कसं येईल इथं? दहा एक्स, ही पण अधिक असणार, दहा एक्स अधिक काय येईल? वाय. आता याचा आपण एक काय तयार करून घेतला, हा चार्ट तयार करून घेतला. हा एक चार्ट तयार झाला बघ, हा एक चार्ट तयार झाला बघा. आता अट अट अटीनुसार त्याचं काय तयार करूया, समीकरण तयार करूया. पहिली अट काय सांगितलंय बघा, पहिली अट हे उत्तर तक्त्यामध्येच येणार बाळांनो, एकदम सोपं आहे, कारण आपण पाचवी सहावी सातवी पासून एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान, दोन अंकी म्हटल्यावर एकक दशक, तीन अंकी एकक दशक शतक येणार. इथं फक्त एक्स आणि वाय मानायचे, दशक म्हणून दहा ने गुणले. आदला बदल म्हणून जे एक्स इथं आणला, वाय इथं नेला. दोन अंकी संख्या तयार करताना हा दशक स्थानी म्हणून दहा न गुणलं, काय अवघड नाहीये त्याच्यामध्ये. पहिली अट, पहिली अट काय सांगितलेली आहे बघा, दोन अंकी संख्येतील, आता दोन अंकी संख्या कोणती? दोन अंकी संख्या म्हणजे ही तयार झाली, पण ही दोन अंकी संख्या नाही, मूळ संख्या ही दोन अंकी संख्या. एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज, ही अंक आहे, अंक हे काय आहे? अंक, मूळ अंक, मूळ अंक असं म्हटलं तरी चालेल. मूळ अंक, मूळ अंका, मूळ अंकांची अदलाबदल, हे मूळ अंक आहेत. काय सांगितलंय पहिली, एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज. आता मूळ अंक कुठला आहे? अंकांची बेरीज सांगितलं, वाय अधिक एक्स, आपण एक्स अधिक वाय करून घेतला तरी चालतोय. कसं येणार आहे इथं? एक्स अधिक वाय बरोबर किती सांगितलंय? नऊ. हे झालं पहिलं समीकरण, एक्स अधिक वाय बरोबर हे पहिलं समीकरण झालं. किती दिलेले अंकांची बेरीज? नऊ. पुढे काय सांगितलंय बघा, अंकांची अदलाबदल केली तर मिळणारी संख्या ही, अंकांची अदलाबदल केली तर मिळणारी संख्या ही, अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या कोणती आहे? अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या ही आहे, म्हणजेच दुसरी अट. काय सांगितलंय? अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या. अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या कोणती? दहा एक्स अधिक वाय ही ही बरोबर चिन्ह केली तर मिळणारी संख्या ही आधीच्या संख्येच्या, आधीची संख्या कुठली आहे? ही आहे आधीची संख्या. आधीच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? सत्तावीस ने. मग आधीची संख्या आहे दहा वाय अधिक एक्स, कितीने जास्त आहे? सत्तावीस ने. आता हे समीकरण सरळ तयार करून घेतलं. बघा अट काय सांगितलं, जर अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या ही मूळ संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? सत्तावीस ने. हे दहा एक्स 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 एकत्र आणूया, हे दहा एक्स हे इकडे आणलं वजा एक्स, हे अधिक वाय, हे इकडे आणलं वजा दहा वाय बरोबर सत्तावीस. हे दहा एक्स मधून एक्स गेलं किती राहिलं? नऊ एक्स. दहा मधून वाय गेलं किती राहिलं? वजा नऊ वाय बरोबर काय राहिले? सत्तावीस. नऊ ने भागू, नऊ ने भागल्यानंतर काय येणार? नऊ एके नऊ, नऊ एके नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. हे मिळालेलं समीकरण आपल्याला दोन आहे, दुसरं समीकरण. इथून पुढे फार सोपं आहे. काय करावे लागणार? इथं काय आहे? अधिक अधिक वाय आहे. कुठलं समीकरण एक मध्ये अधिक वाय, इथं काय आहे? वजा वाय. तर समीकरण एक व दोन यांची काय करूया? बेरीज. समीकरण एक व दोन यांची बेरीज. बघा समीकरण एक काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर नऊ, एक्स वजा वाय बरोबर तीन. बेरीज म्हटल्यानंतर वाय ला वाय गेले, एक्स एक्स किती झाले? इथं काय नाही म्हणजे एक, इथं काय नाही म्हणजे एक, दोन एक्स झाले. नऊ तीन बारा, नऊ दहा अकरा आणि बारा, म्हणून एक्स बरोबर बारा छेद काय येणार इथं भागाकारामध्ये दोन, म्हणून एक्स बरोबर बेसक्क बारा, एक्स बरोबर किती आले आपले? सहा. आता हे कशामध्ये भरूया? समीकरण एक मध्ये ठेवू. एक्स बरोबर सहा, एक्स बरोबर सहा ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू.
पहिलं समीकरण काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर नऊ. एक्स ची किंमत सहा अधिक वाय बरोबर नऊ, म्हणून वाय बरोबर इकडे घेऊ आपण, म्हणून वाय बरोबर काय येणार? वाय बरोबर हे नऊ इथंच ठेवायचे, हे सहा पलीकडे आले, वजा सहा झाले, म्हणून सहा आणि तीन किती आले? नऊ. म्हटल्यानंतर एक्स बरोबर किंमत किती आली? तीन. सॉरी, वाय बरोबर किंमत किती आली? तीन. मग आता आपल्याला काय शोधायला सांगितलंय? तर ती दोन अंकी संख्या. मग ही दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या कोणती आहे? दहा वाय अधिक एक्स. दहा गुणिले वाय ची किंमत तीन, एक्स ची किंमत सात, दहा त्रिक तीस, तीस अधिक सहा किती येणार मग? दोन अंकी संख्या छत्तीस. दोन अंकी संख्या बरोबर छत्तीस. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you विद्यार्थ्यांनो. आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर आठ. हा सात सोडवला, चार मार्कासाठीच आहे बाळांनो. क्वेश्चन नंबर आठ पाहूया. जरी प्रश्न दिसायला अवघड दिसत असले तर अवघड नाहीत, हे लक्षात तुमच्या आलं असेल. आता तुम्हाला समजलं आहे याची खात्री बाळगते. काय सांगितलं आठवा क्वेश्चन? त्रिकोण ए बी सी मध्ये तुम्हाला माहिती आहे त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापांची बेरीज बाळांनो किती असते? एकशे ऐंशी अंश. त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए चे माप हे बी व सी या कोणांच्या मापांच्या बेरजेएवढे. आणि बी आणि सी चं माप माहिती पाहिजे ना आपल्याला. हे आठवं गणित आहे, चार मार्कासाठीच आहे. आपल्याला कोण ए चं माप बी आणि सी यांच्या बेरजे बरोबर आहे. मग बी आणि सी चं माप माहिती पाहिजे ना. बी चं माप एक्स मानू, सी चं वाय मानू. कोण त्रिकोण ए बी सी मध्ये काय म्हणायचं? कोन बी चे माप एक्स मानू व कोन सी चे माप वाय मानू. बघा आता काय, आता त्यांनी काय दिलेलं आहे? पहिली अट तयार होती, पहिली अट.
पहिली अट. पहिली अट काय सांगितलंय? कोन ए चे माप म्हणजेच कोन ए बरोबर, कोन ए बरोबर हे कोन बी व सी या कोनांच्या मापांच्या काय आहे? बेरजे बरोबर आहे. मग काय करूया की पहिली अट अजून बरंच खाली सोडवावं लागणार आहे. एच माप कोन बी आणि कोन सी मिळवल्यानंतर येणार आहे. बी च माप किती आहे? एक्स. सी च माप काय आहे? वाय. कोन ए बरोबर किंमत काय आली आपल्याला? एक्स अधिक वाय. एवढ्यावरतीच चालेल का आपल्याला? नाही. तर काय केलं पाहिजे आपण? त्रिकोण ए बी सी मध्ये असं म्हटलं पाहिजे. मग कोन ए प्लस कोन बी प्लस कोन सी बरोबर काय असतं? एकशे ऐंशी. कोणांच्या मापांची बेरीज लिहिणं गरजेचं आहे इथं. कोणांच्या मापांची बेरीज, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोणाच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते बाळांनो. म्हणून मग एच माप काय आहे? या ऐवजी आपण काय लिहितो इथे? या ऐवजी लिहायला पाहिजे एक्स अधिक वाय. बी च माप काय मांडलेलं आहे आपण? बी च माप एक्स मांडलंय. सी च काय मांडलेलं आहे? वाय मांडलेलं आहे. बरोबर किती आले? एकशे ऐंशी. म्हणून एक्स आणि एक्स किती आले? दोन एक्स. वाय आणि वाय किती आले? दोन वाय. बरोबर किती आले? एकशे ऐंशी. दोन्ही भाग जातो सगळ्यांना, दोन ने भागून, दोन ने भागून, दोन ने भागून कसं येणार आता या? एक्स प्लस वाय बेनवे अठरा म्हणजे किती येणार? नव्वद. आता इथं पहिली अट मिळाली आपल्याला. पहिली अट काय येणार? एक्स अधिक वाय बरोबर नव्वद. हे पहिलं अटीचं समीकरण मिळालं. पुढे काय सांगितलंय बघा, कोन बी व सी यांच्या मापांचे गुणोत्तर. कोन बी आणि सी, बी काय मांडलंय आपण? एक्स, दुसरी अट. कोन बी आणि कोन सी यांच्या मापांचे गुणोत्तर किती दिलेले आहे आपल्याला? कोन चारास पाच म्हणजे चार छेद पाच असं मांडता येईल. चारास पाच गुणोत्तर दिले म्हणजे चार छेद पाच, म्हणजे बी चं माप एक्स मांडलेलं आहे आणि सी चं काय मांडलेलं आहे आपण? वाय बरोबर काय येईल? चार छेद पाच. तिरकस गुणाकार करूया, चार एक्स बरोबर सॉरी पाच एक्स, तिरकस गुणाकार केला पाच एक्स बरोबर काय येईल? चार वाय. समीकरण कसं येईल आता हे? पाच एक्स वजा इकडे आल्यावर वजा होणार, चार वाय बरोबर झिरो. हे मिळालेलं दुसरं समीकरण आहे.
आता बघा समीकरण एक आणि दोन काय करावे लागतील? इथं चार वाय आहे, इथं चार वाय आणण्यासाठी काय करावं लागेल? एक तर चार न गुणून बेरीज करावी लागेल समीकरणाची, किंवा इथं पाच ने गुणून वजाबाकी करावी लागेल. बेरीज केलेली सोपी जाईल. समीकरण एक ला कितीने गुणू? चार ने गुणू. समीकरण एक ला चार ने गुणू. चार ने गुणल्यानंतर काय होणार? चार एक्स अधिक इथं चार न गुणलं काय आले? चार वाय, पुन्हा चार गुणिले नव्वद, कारण इथं चार ने गुणलं, इथं चार ने गुणलं, इथं चार ने गुणलं. चार एक्स अधिक चार वाय बरोबर नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ. पुन्हा या समीकरण बघा आता, समीकरण तीन आणि हे मिळालेलं चार, इथं काय आहे? अधिक चार वाय आहे, तिथं वजा चार वाय आहे. काय करावी लागणार? बेरीज. समीकरण कुणाकुणाची? दोन आणि चार. सॉरी, इथं तिसरं समीकरण आलं, तिसरं समीकरण, समीकरण दोन आणि समीकरण तीन यांची बेरीज. समीकरण दोन व तीन यांची बेरीज. बेरीज काय येते बघा, चार एक्स अधिक चार वाय बरोबर तीनशे साठ असं समीकरण आलेलं आहे. पुढचं पाच एक्स वजा चार वाय बरोबर झिरो. काय होणार? वायला वाय निघून जाणार. पाच आणि चार किती होणार इथं? इथं पाच आहे. पाच आणि चार किती होणार? नऊ एक्स बरोबर इथे येणार तीनशे साठ. म्हणून एक्स बरोबर काय येणार? तीनशे साठ भागिले नऊ, नऊ एके नऊ, नऊ चौक छत्तीस, म्हणजे एक्स बरोबर किती आलं? चाळीस अंश. एक्स बरोबर चाळीस अंश, कारण कोणाची माप आहे. आता आलेली किंमत कशात भरूया? समीकरण एक मध्ये ठेवली तर चालते. हे सगळं थोडस क्लिअर करून घेते. आणि काय लिहायचं? एक्स बरोबर चाळीस, एक्स बरोबर चाळीस ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू.
पहिलं समीकरण काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर नव्वद, मग चाळीस अधिक वाय बरोबर नव्वद, म्हणून वाय बरोबर नव्वद वजा चाळीस, वाय बरोबर किती आले? पन्नास. मग काय काढायला सांगितले त्यांनी? त्रिकोणांच्या कोनांची मापे काढायला सांगितलेली. आपल्याला मिळाली, कुठली मिळाली? एक्स आणि वाय. कोन ए बरोबर काय सांगितलंय त्यांनी? पहिलाच अट दिल्या, कोन ए च माप कसं आहे? तर कोन ए च माप हे बी आणि सी या कोनांच्या बेरीज एवढं आहे. कोन बी अधिक कोन सी, कोन बी काय मांडलेलं आहे आपण? एक्स, आणि सी काय मांडलेलं आहे? वाय. एक्स ची किंमत किती आली? चाळीस. वाय ची किंमत किती आली? पन्नास. चाळीस आणि पन्नास किती झालं? नव्वद अंश. मग इथं ओळीनं लिहिता येईल आपल्याला, कोन ए बरोबर नव्वद अंश, कोन बी बरोबर एक्स ची किंमत चाळीस अंश आणि कोन सी बरोबर पन्नास अंश. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.